नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा समोर सर्वांचं पी के पब्लिकेशनमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजना याविषयी अधिकच वेगवेगळी माहिती ऐकायला मिळत आहे. आताच गव्हर्मेंटने पुन्हा याविषयी काही मतमतांतरे मांडलेली आहेत. चला बघूयात ते. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, मात्र या योजनेच्या अंमलबजावणीसाठी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जी आर्थिक तरतूद आहे त्यामध्ये अडचण असल्याचं स्वतः अर्थ विभागानं म्हटलेलं आहे. अर्थ खात्यानेच या योजनेबाबत काही आक्षेप नोंदवले आहे. म्हणजे जे काही तरतूद करण्यात आहे, महिन्याला पंधराशे रुपये बहिणीला देणार आहे, ती कशातून देणार आहात तुम्ही, कोणती तरतूद आहे याविषयीच त्यांनी आक्ष आक्षेप नोंदलेला आहे. बघूया काय म्हटलं आहे त्यांचं. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ कसा द्याल अशी अट अटी काय, तुम्ही लाभ देण्यासाठी कोणती अट ठेवली आहे असा याविषयी प्रश्न केलेला आहे. बघा, योजनेसाठी दरवर्षी छेचाळीस लाख ह सॉरी छेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भात तरतूद कशी करायची असा प्रश्न अर्थमंत्रालयात अर्थ विभागात विचारण्यात आलेला आहे. छेचाळीस हजार कोटी तुम्ही कुठून आणणार? लाडकी बहीण चिंतेमध्ये त्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट करतात की नाही, कोणाला बाद करणार आहेत, कोणत्या लेडीजना महिलांना पात्र करणार, कोण अपात्र होणार, यामध्ये सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत. सर्वांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या योजनेचं काय होईल कसं काही सांगता येत नाही. चला बघूया आणखी. मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होण्यापूर्वीच योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे? मंत्रिमंडळात बैठकच नाही झाली तर तुम्ही या योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे केले, हा प्रश्न देखील येथे उपस्थित करण्यात आला. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी दोन हप्ते एकत्रित जमा करणार असे त्यांनी सांगितले आहे. एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता यामध्ये निर्माण झालेली आहे. मुलगी अठरा वर्षाची होताच एक लाख रुपये देतो, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी भार आपल्या अर्थव्यवस्थेवर पडतो. जेव्हा मुलगी अठरा वर्षाची होते तेव्हा गव्हर्मेंटकडून एक पॉईंट एक लाख रुपये देण्यात येते, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटीचा भार हे पडतो अर्थव्यवस्थेवर. तसेच प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या पाच टक्के म्हणजे दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयांचा खर्च अवास्तव आहे. प प्रशासकीय जो खर्च आहे त्या योजनेचा त्याचा पाच टक्के म्हणजे दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयाचा खर्च खर्च अवास्तव आहे. मग हे पैसे कुठून आणायचे, एवढे कशा पद्धतीने मॅनेज करायचं हे प्रश्न येथे निर्माण झालेले आहेत. तरी म्हणतात गव्हर्मेंट रक्षाबंधनला लाडक्या बहिणीच्या खात्यात दोन महिन्याचे पैसे म्हणजे तीन हजार रुपये एकत्र देणार आहेत. बघूयात आपण. तर तरी अर्थमंत्री अजित पवार यांनी असे प्रश्न मांडलेले आहेत.